मंत्र जाप मम दृढ विश्वासा, पंचमा जन सो वेद प्रकाश. अशा नवविधा भक्ती सांगितल्या. प्रथम भगती संतन कर संगा, जो कोणी संत असेल त्यांची संगती करावी. दुसरी रती मम कथा प्रसंगा, जो व्यक्ती कथेत बसत नाही तो माणूस भक्तीच करू शकत नाही. माझी कथा ऐकण्याची आवड आहे तोच माणूस भक्ती करण्यास समर्थ आहे. गुरुपद पंकज सेवा तिसरी भगती अमान, स्वतःच्या मानाचा कधी विचार करायचा नाही. आपला अपमान होऊन जरी कथा श्रवण करायला मिळत असेल तर गेलं पाहिजे. हे स्वतः शब्द शंकरजी माता सतीला सांगतायत. चौथी भगती मम गुणगान, माझ्या लीलेचं गुणगान करायचं. मंत्र जाप मम दृढ विश्वासा, जो काही माझा पंचाक्षरी मंत्र आहे त्याचा निरंतर जप करावा. पंचम भजन सो वेद प्रकाशा, वेदाचा जो प्रकाश आहे, जे वाक्य आहे त्यावरती दृढ विश्वास असायला पाहिजे. षटधम सली भरती बटू कर्मा, निरंतर निरंतर सज्जन धर्मा, सज्जन सज्जनांनी जो कोणता धर्म आचरण करून जे पुढे चालले. तुकोबरायाचा अभंग नाही का, मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते, तेने पंथे चालू जाता न पडे गुंता. सातव मोहे मै जग देखा, जगामध्ये सर्वत्र मला पाहणे. पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, जागृती स्वप्नी पांडुरंग, किंवा प्रत्येक ठिकाणी भगवंताला बघणे. आठव जहा लाभ संतोष, जेथे लाभ आहे, जेथे संतोष आहे, समाधान आहे, त्या ठिकाणी मला पाहणं इत्यादी. नवम सरल सब छलहीना, ज्या ज्याच्या ठिकाणी छल नाही, कपट नाही, त्या ठिकाणी मला बघणं इत्यादी नवविधा भक्ती सांगितली. आणि अशा पद्धतीनं माता सती आणि शिवशंकराचं संभाषण सुरू असता सतीने सहज प्रश्न विचारला, म्हणाले तुम्ही पहिला मुद्दा कथेचा मांडला का हो? तुम्ही नेमकं कथा ऐकण्यासाठी जाता कुठं?
माता सती म्हणाल्या की तुम्ही नेमकं कथा ऐकायला जाता तरी कुठं? आणि त्यावेळेला शिवशंकर म्हणतात, मी ज्या ठिकाणी चालतो जातो त्या ठिकाणी तुम्ही चालता का? तू चालता का सती? सती म्हणाली काही हरकत नाही, मी तुमच्या संग संग येते. आणि भगवान शिवशंकर नंद्यावरती सवार झाले आणि दोघही जण कथा ऐकण्यासाठी कुंभज ऋषीच्या आश्रमात गेले. आता कुंभज ऋषी कोणाला म्हणतात? कुंभज ऋषींनी समुद्र पिऊन टाकला होता अख्खा. एकदाचा प्रसंग आहे, राक्षस ऋषींचा यज्ञ विध्वंस करण्यासाठी आले आणि अगस्त्य ऋषींना राग आला. मग तो असुर समोर, अगस्त्य ऋषी मागे, आणि तो असुर समुद्रात जाऊन लपला. त्याचा तपास करण्यासाठी, त्या पाण्यामधून त्या असुराचा शोध घेण्यासाठी अख्खाच अख्खा समुद्राचं पाणी पिऊन टाकणारे अगस्त्य ऋषी, त्यांचं नाव कुंभज ऋषी असं आहे. म्हणून तुळशीदासजी लिहितात, एक बार त्रेता जुग माही, शंभु गये कुंभज ऋषी पाही, संग सती जगदंबा भवानी. दोघे जण नंद्यावरती आरूढ होऊन गेले. मग आता प्रश्न करणारे प्रश्न करतील, का हो महाराज दोघेचे दोघे गेले का कथा ऐकाले? सती गेले म्हणता आणि शंकरी गेले म्हणता. हो, एकटं झाले काय बिघडलो होतो, आम्ही ते एकटेच येतो ऐकायला आणि ते दोघं दोघं गेले, काय कारण? त्याचं उत्तर आहे बघा, पतीच्या पुण्यामध्ये पत्नीचा अर्धा वाटा पडतो. मग तो कोणतंही पुण्य करो, पतीच्या पुण्यामध्ये पत्नीचा अर्धा वाटा पडतो. साधं सत्यनारायणाचं पूजन घ्या, रवा मिस्टरांनी आणला, केळीचे पिलं मिस्टरांनी आणले, ब्राह्मणाला दक्षिणा मिस्टर देणार आहे, सगळ्या खर्च पतिदेवाने केला. पत्नी मात्र डाव्या बाजूला बसून फक्त हाताला हात लावते. नाही, ब्राह्मण म्हणाला म्हणा मम आत्मना श्रुती स्मृती पुराणोक्त फलप्राप्त अस्मां सकुटुंबानां सपरिवाराणां क्षेमस्थैर्य आयु आरोग्येश्वर प्राप्त. बस म्हणता म्हणता पूजन करीशे, हाताला हात लावला की त्याच्या पूजनाचा अर्ध फळ कोणाला मिळालं? पत्नीला मिळालं. परंतु पत्नी न कोणतेही पुण्य करू द्या, पत्नीच्या पुण्याचं फळ हे पतीला मिळत नाही.
पतीच्या पुण्यामध्ये पतीचा वाटा पडत नाही, मात्र पत्नीच्या पापामध्ये पतीचा वाटा पडल्याशिवाय राहत नाही. असं उलट गणित आहे. पत्नीनं थोडस पाप करा, ते भोगा नवऱ्याला लागते आणि बायकोला लागते, असं आहे. म्हणून तुळशीदासजी या ठिकाणी वर्म सांगतात की बाबा शंकर आणि पार्वती दोघे जण का गेले? त्याचं कारण असं आहे की एक पिक्चर पाहिला आणि दुसरं गेली कथेला, तर पाप पुण्याची बेरीज बरोबर होऊन जायची होय. मग ते दोघे जण गेले. ज्या वेळेला ऋषींच्या आश्रमात गेले त्यावेळेला ऋषींचा आश्रम मनमाड जवळील अलकाई या किल्ल्यावरती होतं आणि त्या ठिकाणी शिवशंभूला माता सतीसोबत येताना पाहिलं आणि उठून उभे झाले. सांगणारे ऋषी उठून उभे झाले. आता त्यावेळेला सती विचार करते, हा कोणता मास्तर का शिकाले पोरं आले तर त्या पोराले नमस्कार करासाठी उठला. आणि शिवशंकर विचार करतात की केवढ्या नम्र आहे सांगणारा, कथा सांगणारा केवढा नम्र आहे की मी आलो म्हणून उभा झाला. असे दोघांनी दोन विचार काढले, बसायला आसन दिलं आणि सुंदर अशी सात दिवस पर्यंत रामकथा अगस्त्य ऋषी शिवशंकराला आणि माता पार्वती माता सतीला सांगू लागले. ती कथा समाप्त झाल्यानंतर शिवशंकर आपल्या नंद्यावरती बसले, सोबत पार्वती आहे आणि दोघ जण आकाशमार्गे जाऊ लागले. जाता जाता त्यांना एका वनामध्ये, दंडकारण्यामध्ये, दंडकारण्य म्हणजे कोणता प्रदेश? आपलाच प्रदेश नाही का? आपल्याच प्रदेशाला एमपी आणि इकडचा भाग जर तुम्ही श्रीरामकालीन भागाचा नक्षा जर तपासाल, सुरुवातीला आपल्याच भागामध्ये ते अरण्य दंडकारण्य, आणि या भागाकडून भगवान शिवशंकर आणि माता पार्वती, आणि मनमाड म्हणजे इकडचा भाग, उतरता भाग, इकडून येता येता दंडकारण्य लागलं, जाणार होते कैलास पर्वता, म्हणजे जाता जाता आपला भाग लागला. त्यावेळेला भगवान श्रीराम आणि लक्ष्मणजी सीता मातेची खोज घेत होते. हाय सीते हाय सीते कहा पर हो, वर पाहत नाही खाली पाहत नाही. वर का पाहत नाही श्रीराम? श्रीरामाला वाटायचं वर जर पाहिलं तर वर कोण आहे? कुयाचा देवता. सूर्याला जर दिसलं की मी रडतोय तर सूर्य म्हणेल माझ्या कुयामध्ये कसा पोरगा जन्माला आला, रडत. खाली पाहत नाही. खाली का पाहत नाही? कारण खाली सासूबाई आहे, पृथ्वी माता. की पृथ्वी म्हणेल अरे धनुष्य तोडला त्यावेळेला मोठा बहादूर दिसत होता, आता बघतो की रडकाच निघाला जवळ. पण श्रीरामाची मर्यादा आहे. श्रीराम असं म्हणजे काही वागत नाही, खाली पाहत नाही, वर पाहत नाही, सारखे सरळ पाहत. आणि सीता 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 हृदय भरून आलेल्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत आणि आर्त हाक देतात, हाय सीते कहा परवा, हे देवी. लक्ष्मणजी सुद्धा आवाज देतात. आणि भगवान शिवशंकर आणि माता सती आकाश मार्गे जातात. जाता जाता भगवान शिवशंकरांनी त्या वनवासी असणाऱ्या श्री रामचंद्राला नमस्कार केला, अगदी डोकं नमवून नमस्कार केला. आणि त्यावेळेला माता सतीचं लक्ष होतं. माता सतीने शिवशंकराला प्रश्न विचारला, बोले स्वामी आप किसको नमस्कार कर रहे हो? त्यावेळेला श्री त्याचं उत्तर देतात,
जास कृपा कुंभ
भगवान शिवशंकर माता सती समवेत आणि श्रीरामजीचं दर्शन करतात आणि वाकून नमस्कार करतात. प्रश्न केला सतीने, कोण आहे? शिवशंकर म्हणतात, हे सती, मैं जिस प्रभु की आराधना करता, जिसका ध्यान करता, जिसका नाम जप निरंतर मैं करता रहता, यही हूं, वही श्री राम.